अध्यक्ष महोदय शॉर्ट मध्ये बोला धन्यवाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता धुमाकूल चालला एकच भक्त बिबट्या हा बिबट जो आहे तो खर सुरुवात झाली जुन्नर तालुक्यातून जुन्नर तालुक्यामध्ये आजच्या मित्रला दोन हजार बिबट्या आहेत आणि मला दुर्दैवाने सांगावं लागेल अध्यक्ष महोदय अतिशय गंभीर बाब आहे उत्तराचा विषय नाहीये त्यांना फक्त मांडायच आहे त्यांना अध्यक्षांनी परवानगी दिलेली होती चार नंबर लक्षवेधीवर ते मांडून बैठकीमध्येच त्याच उत्तर मिळणार आहे परंतु त्यांना मांडायचं त्याला परवानगी दिली आहे म्हणून त्यांना आपण बोलायची परवानगी दिली आहे बोला अध्यक्ष मोदय हा अतिशय संवेदनशील विषय मला आपल्याला सूचित करायचं वाघ आणि बिबट्यामध्ये काय फरक आहे वाघ जो आहे तो समोरून करत। हल्ला करतो आणि वाघ आज जंगलात असतो पण बिबट हा जन्मालाच येतो तो ऊसाच्या शेतीमध्ये आज जिथे आम्ही लोक राहतो जिथे शेतकरी राहतात ते अतिशय भयुक्त वातावरणामध्ये राहत आहेत आणि कुठल्याही वेळेला शेतीमध्ये काम करत असताना हा हल्ले करतोय साहेब तुम्हाला मी सांगतो दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षी आता नऊ लोक आमची मेले लहान मुलं गेली शालेय मुलं गेली काय वृद्ध गेले काही महिला गेली गे नऊ लोकांना शासनाने पंचवीस पंचवीस लाख रुपये दिले अध्यक्ष मोदय आज दोन कोटी रुपये त्यांना आले आम्हाला मान्य आहे पण जिवितांचा काय हा जो प्राणी आहे हा आहे तो मांजर प्रजातीचा आहे अध्यक्ष मोदय आणि हा शेड्यूल एक मध्ये टाक याला वाघ केलंय म्हणजे मांजराच्या जातीला तुम्ही वाघ केले साहेब ही कोणती पद्धत झाली फॉरेस्टच्या खात्याने आणि वन खात्याने याची दखल घ्यावी हा शेड्यूल वन मधला प्राणी जो आहे बिबट्या याला टू मध्ये टाकण्यात यावं त्याची नसबंदी करण्यात यावी आणि विशेष म्हणजे या बाबतीमध्ये आम्ही वारंवार मागणी केलेली आहे की पशुधनाला सुद्धा तुम्ही आम्हाला पशुधन गेले अध्यक्ष कोटी रुपये दिलेत एवढा खर्च कसा करताय उपाययोजना करण्यापेक्षा माणूस महत्वाचा आहे पशुधन महत्त्वाचा आहे आणि पैसा महत्वाचा नाही उपाययोजना अतिशय गंभीर व्हायला पाहिजे आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे आता तरी तो अतिशय जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आपत म्हणून घोषित केलाय जुन्नर आंबेगाव खेड शिरोर व या चार तालुक्यांना ला, सकाळची लाईट थ्री पेस द्यायचा निर्णय केलाय साहेब अमा आपत जर जर तुम्ही घोषित करून सुद्धा थ्री पेस लाईट सकाळची का देत नाही रात्रीच्या वेळेला तो आमचा जीव मुठीमध्ये घेऊन हा आमचा शेतकरी ज्या वेळेला पाणी भरायला शेतामध्ये जातो साहेब या बाबतीमध्ये अजिबात संवेदनशील आपण ठेवली नाही का विनंती आहे हा विषय रेकॉर्डवर ठेवत असताना या बाबतीमध्ये गंभीर उपाययोजना करावी अशी हात जोडून शासनाला विनंती आहे धन्यवाद जय शिवराय लक्षवेधी